श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आम्ही चाललोय लग्नाला. प्रतीक्षा बसली पाठीमागे. श्री बघा, श्री हाय कर, हाय कर. श्रेया तिच्या पाठीमागे, श्रेया दिसते का बघा. इकडं दादू, माझी मम्मी, प्रतीक्षाची आजी, इकडं प्रतीक्षाचा मामा गाडी चालवते.
सी एन जीची
हो ना, आज तर लय कमी आहे.
सी एन जीला लय तसंच आहे ताप, तिथं नाही भेटत तिथं.
गॅसवर
गॅस.
आम्हाला जाताना सी एन जीची लाईन दिसली तर सगळ्यांचं डिस्कशन स्टार्ट झालं सी एन जीच्या कारबद्दल.
नाही गाडी तिकडून तिकडून कोण कोण येते का?
लग्न शेतात होतं, वारा सुटलेला, पावसाचे चान्सेस होते, त्यामुळं त्यांचं डिस्कशन चालू होतं की कार कुठं पार्क करायची. आम्ही ज्या रस्त्याने आलतो तिकडं अगर आम्ही कार पार्क केली असती तर आम्हाला शेतात चालत जावं लागलं असतं. म्हणून मामा बोलला की आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, शेतातले रस्ते पक्के नसतात, कच्चे असतात आणि छोटे असतात.
आता त्यांचं काम
पोचलेलो आहे.
पावसालाच लागणार आहे पायामध्ये.
हा ना.
गाडी पाठवा आधी फिरवायच्या.
वीरू.
व्हिडिओ काय ओ आहे की तुम्ही उलटा घातलाय शूज. नवीन फॅशन बनायची.
हा आहे अक्षय दादा, ही आहे माझी मावशी, आता हो ना पूजा दीदी आणि हा वीरू.
हाय
मोड नाही आहे. सगळे केसेस इस्कटले काय म्हणतात,
केस सगळे झाले.
हे इस्कटले काय काय म्हणतात?
हा, विसकले नाही ग, विस्कटले.
ओके, विसकले, मग विस्कटले, हा विस्कटले. ही आहे माझी इंदापूरची आजी. ही आहे माझ्या मम्मीची मावस बहीण. मावस बहीण असून दोघे सेम सेम दिसतात.
ही माझी मावशी आहे. तुला माहित नाही काय?
माहितीये ना, माहितीये मला.
ही आहे माझी मामी, म्हणजेच नवरदेवाची आई. नाना.
बापू आले की?
हो.
व्हिडिओ बनवते.
इथं दादा आणि अक्षय दादा बसलाय. आमचं जेवण झालेलं आहे आता.
ड्रेस फक्त सगळा तू मी पकडते तुला आणि खाली बोलून ठेव.
हे आहेत मम्मीचे मोठे काका, म्हणजेच माझे बाबा, आणि ह्या आहे मम्मीच्या मावशीचा मुलगा, म्हणजेच माझा मामा. हे आहेत माझ्या मामीचे पप्पा. आणि आम्ही मंडपात लवकरच जाऊन बसलेलो, अजून मॅट टाकायचं बाकी होतं, ते चालू होतं. आणि रिलेटिव्ह आलते तर आम्ही आमची गप्पा गोष्टी चालू होत्या.
आता गुडवर
श्रीचा फेटा बांधून झालेला आहे. आता फेटेवाले काका मला फेटा बांधतायत. विजूभैयाच्या लग्नात सर्वांना एंटरटेन करण्यासाठी गायक गायिका होते, ते खूप छान गाणं गात होते. सर्वांना खूप एंटरटेन केलं त्यांनी.
भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 श्रीमंत श्री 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 राजा छत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय. ह्या छोट्या मुलाने खूप छान शिवगर्जना दिली.
व नवरी यांचे आगमन बग्गीमधून स्टेजकडे होत आहे. नवरदेव नवरी यांचे आगमन बग्गीमधून स्टेजकडे होत आहे.
लग्नाच्या पहिलं नवरा नवरी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आरती करणार आहेत. त्यासाठी सर्वजण उभा राहिलेत. आरती झाल्यावर लग्न सोहळा पार पडणार आहे.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
हा, हरिभक्त परायण दादा महाराज यांनी ताबडतोब स्टेजकडे येण्याची कृपा करा.
प्रसंगी सद्गुरू श्यामनाथ महाराज गुरुपीठाच्या वतीनं चिरंजीव विजय व चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सिद्धी यांना अनेक शुभाशीर्वाद देतो आणि या ठिकाणी आशीर्वचन संपवतो. जय हरी, जय श्यामनाथ.
या ठिकाणी हरिभक्त परायण रंजनाताई भोसले.
शांती शांती शांती. शिवतनय वरिष्ठम.
कुटुंबिनी मालिका सुकरे स्वानंद भरती धरा तैसेची हरिचंद्र तारामती कुर्या शिवमंगल सावधान. शरम ओदरम रामो रांजण सोजितो गणपती सूर्या सदा मंगल शुभमंगल सावधान. लाभेल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु श्यामनाथ महाराज की जय. सद्गुरु श्रीराम महाराज की जय. सद्गुरु नाथ महाराज की जय. हा,
इथं लग्न सोहळा पार पडलाय. मम्मी सगळ्या रिलेटिव्हसोबत भेट घेतीये. इथंच मी माझा आजचा व्लॉग एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.